हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे ऐप्पल बनाना मिल्क शेक. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. ह्या ठिकाणी ॲपल, एक ॲपल आहे, हा बारीक कट करून घेतला आहे आणि त्याचं साल काढून घेतलं आहे. त्यानंतर एक केळं घेतलं आहे कट करून. त्यानंतर ह्या ठिकाणी मी खजूर घेतला आहे. खजूर मी 3 ते 4 खजूर घेतले आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी एक मोठा चमचा साखर घेतली आहे. तुम्हाला साखर स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण फ्रूट पण गोड असतात आणि खजूरही गोड असतं. त्यानंतर मी ह्या ठिकाणी 1 कप दूध घेतलं आहे. तर हे आपण सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. ह्या ठिकाणी मी मिक्सरला वाटून घेणार आहे साखर, दूध. तुम्ही साखरेच्या ऐवजी ह्या ठिकाणी मध घातलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता 1 कप दुधापासून इतका सगळा ॲपल बनाना मिल्कशेक तयार झाला आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर thank you for watching. तर ॲपल बनाना मिल्कशेक रेडी आहे, तुम्ही सर्व करू शकता खूप कमी साहित्यामध्ये.